भागाचे मनापासून स्वागत. आपण महारथी कर्णाची जीवन कहाणी ऐकत आहोत. अधिरथ नामक सारथ्याच्या घरी वाढलेला आणि परीक्षेच्या आखाड्यात सूतपुत्र म्हणून हिणवला गेलेला कर्ण प्रत्यक्षात जन्माने मात्र क्षत्रियच होता. तो महाराणी कुंतीचा मुलगा होता. तो देखील तिला साक्षात सूर्यदेवापासून झालेला. आपल्या सर्वांना हे माहीतच आहे की कर्ण हाच पहिला पांडव होता. तो कुंतीपुत्र होता, पण कुंतीने त्याला जन्म दिल्यावर लगेचच त्याचा त्याग केला. कुंतीने असे का केले त्याविषयी आपण या भागात ऐकू. कुंती ही मथुरेचा यदुवंशी राजा शूरसेन याची मुलगी. तिचा भाऊ वसुदेव हा श्रीकृष्णाचा पिता. या नात्याने कुंती ही श्रीकृष्णाची आत्या होती. कुंतीचे बालपण मथुरेत गेले, पण बालपणीच तिला नागवंशी राजा कुंतीभोज यांच्याकडे दत्तक म्हणून जावे लागले. कुंतीभोज हा शूरसेनाचा आतेभाऊ. कुंतीला कुंती हे नाव कुंतीभोजानेच दिले. मथुरेत असताना तिचे नाव पृथा असे होते. खूप वर्षांपूर्वी कुंतीच्या जन्माआधी शूरसेनाने कुंतीभोजाला वचन दिले होते की त्याला जे पहिले अपत्य होईल ते तो कुंतीभोजच्या स्वाधीन करेल. त्या वचनाला जागूनच त्याने कुंतीला दत्तक दिले. एके दिवशी महर्षी दुर्वास हे ऋषी कुंतीभोजाच्या राजवाड्यात आले. त्यांना एक महायज्ञ करायचा होता. त्या महायज्ञातून ते सत्व, रज, कर्म, काल, स्वभाव या पंचमहाभूतांना आपल्या अधिपत्याखाली घेणार होते. महर्षी दुर्वास हे महासंतापी, शीघ्रकोपी म्हणून प्रसिद्ध होते. ते कुठल्या गोष्टीवरून आणि कुठल्या क्षणी संतापतील आणि समोरच्याला शाप देतील ह्याची अजिबात शाश्वती नसायची. आपल्या दरबारात महर्षी दुर्वास आले आहेत आणि ते महायज्ञासाठी आपल्याच राज्यात पर्णकुटी बांधून मुक्काम ठोकणार आहेत हे कळल्यावरच राजा कुंतीभोज खूप घाबरला. पण दुर्वास मुनी एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी कुंतीभोजाला सांगितले की महायज्ञासाठी मला खूप मोठी तपश्चर्या करायची आहे. माझी सर्व देखभाल व सेवा करण्यासाठी मला तुझी मुलगी कुंती हवी आहे. घाबरलेल्या कुंतीभोजाने ते तात्काळ मान्य केले. कुंती अहोरात्र दुर्वासांच्या सेवेत रुजू झाली. पण ह्या विचित्र साधूची सेवा करणे हे अजिबात सोपे नाही. उलट ती सुद्धा एक तपश्चर्याच आहे हे कुंतीला कळून आले.
या सर्व काळात दुर्वासांनी कुंतीला अगदी जिणे नकोसे करून टाकले होते. त्यांनी कुंती भोजाचे काही बरे वाईट करू नये या भीतीने सुमारे वर्षभर कुंतीने तो छळ निमूटपणे सहन केला. दुर्वासांची ती तपश्चर्या संपली. कुंतीने आपली मनोभावे सेवा केली ह्यावर ते प्रसन्न झाले. त्यांनी कुंतीला एक सामर्थ्यशाली मंत्र दिला आणि आशीर्वाद देत म्हणाले, कुंती, तू माझी अतिशय मनोभावे सेवा केल्याचे हे फळ आहे. सगळं जग तुला शूर व तेजस्वी वीरांची माता म्हणून ओळखेल. ज्या सामर्थ्यशाली शक्ती देवतांचे स्मरण करून तू हा मंत्र म्हणशील, ती शक्ती किंवा देवता तुला प्रसन्न होईल आणि तिच्यापासून तुला पुत्रप्राप्ती होईल. महर्षी दुर्वासांनी कुंतीला असा अलौकिक आशीर्वाद दिला व ते निघून गेले. पण त्या मंत्र किंवा आशीर्वादाबद्दल कुंतीने कोणालाही काहीही सांगितले नव्हते. एक तर ती वयाने लहान होती. त्या वयात तिला माता होणे म्हणजे काय ते देखील पुरते ठाऊक नव्हते. आणि असेच एका बेसावध क्षणी कुंतीकडून नकळत एक चूक घडली. ती अशी की दुर्वासांनी दिलेल्या मंत्राचा कुंतीने अगदी सहज म्हणून पडताळा करून पाहायचे ठरवले. सकाळची वेळ होती. सूर्य नुकताच उगवतीला येत होता. ते उगवते सूर्यबिंब अतिशय मोहक, तेजस्वी दिसत होते. कुंतीला त्या तेजाचाच मोह झाला. तिने डोळे मिटून तो मंत्र पुटपुटला आणि त्या सूर्यबिंबाची आराधना करू लागली. काही वेळात साक्षात सूर्यदेव प्रसन्न होऊन तिच्यापुढे येऊन उभे राहिले आणि सूर्याचे आणि कुंतीचे मिलन घडून आले. उमलत्या वयात कुंतीला पहिला पुरुष स्पर्श झाला तो सूर्यदेवांचा. जे काही घडत होते त्याचे कुंतीला जराही भान नव्हते. तिने त्या मंत्राचा केवळ प्रयोग करून पाहिला होता. सूर्य आणि कुंती यांच्या संबंधातून एक तेजस्वी मूल जन्माला आले. अजाणत्या वयात कुंती कुमारी माता झाली. दुर्वास म्हणाले तसे तो खरेच तेजस्वी मुलगा होता. साक्षात सूर्यपुत्रच. गोंडस सोनेरी रूप, लुकलुकणारे डोळे आणि कानात कुंडले. अक्षरशः भान हरपून कुंती आपल्या त्या देखण्या निर्मितीकडे पाहत राहिली. 9 महिने आपल्या उदरात वाढवलेला तो साक्षात सूर्याचा अंश एक लहानसा सूर्यकिरणच जणू तिच्या पोटी जन्माला आला होता.
पण कुंतीचा आनंद अगदी अल्पकाळ टिकला. तिची एक वृद्ध दासी होती. तिचे नाव धात्री. कुंतीला दिवस गेल्याचे धात्रीला समजले तेव्हापासूनच ती तिची डोळ्यात तेल घालून काळजी घेत होती. जे काही घडले ते राजवाड्यावर कोणालाही कळणार नाही, अगदी कुंतीभोजालाही नाही, याची सर्व खबरदारी धात्रीने घेतली होती. धात्रीने कुंतीला ठामपणे सांगितले, राजकुमारी, तुम्ही या पुत्राचा त्याग करायला हवा. अगदी आत्ताच्या आत्ता. तुम्ही अजून लहान आहात. हे पोर कुणाचे आहे हे तुम्ही लोकांना पटवून देऊ शकाल? जग काय म्हणेल? महाराज कुंतीभोज यांना काय वाटेल याचा थोडा विचार करा. आणि धात्रीने स्वतः त्या नुकत्याच जन्मलेल्या अर्भकाची व्यवस्था लावायचे ठरवले. त्या बाळाला एका लहानशा पेटीत घातले आणि नदी किनारी जाऊन ती पेटी नदीत सोडून दिली. नदीच्या प्रवाहाबरोबर वाहत वाहत ती लहानशी पेटी पुढे पुढे जाऊ लागली आणि नंतर नजरेआड झाली. नदीचा प्रवाह जाईल त्या दिशेने ती पेटी जाणार होती. कुठे ते कुणालाच माहीत नव्हते. ह्या विलक्षण घटनेला खूप दिवस लोटले. यथावकाश कुंतीचे बालपण मागे पडले. ती वयात आली. तिच्या विवाहाची तयारी सुरू झाली. हस्तिनापूरचे महाराज विचित्रवीर्य यांचे पुत्र व धृतराष्ट्राचे लहान भाऊ राजकुमार पांडू यांच्याशी कुंतीचा विवाह झाला. कुंती कुरुकुलाची महाराणी झाली. काही दिवसांनी पंडूने मद्र देशाचे महाराज शल्य यांची कन्या माद्री हिच्याशी विवाह केला. हस्तिनापुरात कुंती व माद्री या दोघी जणी महाराज पंडूंच्या राण्या म्हणून राहू लागल्या. त्या दोघींमध्ये कणभरही सवती मत्सर नव्हता. दोघी अगदी बहिणी बहिणींसारख्या वागत. धृतराष्ट्र हा पंडूचा मोठा भाऊ. पण धृतराष्ट्र जन्मतः अंध असल्यामुळे पंडूच सर्व राज्यकारभार सांभाळीत असे. विवाहानंतर काहीच दिवसात पंडूंच्या बाबतीत एक दुर्दैवी घटना घडली. किंदम नावाच्या एका ऋषींनी त्याला एक भयानक शाप दिला. तो असा की, तू शरीरसुखासाठी जेव्हा आपल्या पत्नीला जवळ घेशील त्या क्षणी तुझे शरीर जळून खाक होईल व तुला मृत्यू येईल. या शापामागचे कारण असे होते की किंदम ऋषी अरण्यात आपल्या पत्नीसोबत संभोग करीत होते. त्या पतीपत्नींनी हरणाचे रूप घेतले होते. राजकुमार पंडू त्या अरण्यात शिकारीसाठी आला होता. ती हरिणांची जोडी त्याच्या नजरेस पडली व त्याने बाण मारला. त्यात किंदम ऋषींचा मृत्यू झाला आणि आपले प्राण सोडताना त्यांनी पंडूला तो शाप दिला.
घडलेल्या घटनेने राजकुमार पंडू पश्चाताप दग्ध झाला. तो अतिशय खिन्न मनाने कुंती व माद्रीला म्हणाला, मी आता यापुढे राजा म्हणून राहू शकत नाही. मी हस्तिनापूर सोडून राजसन्यास घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही दोघी माझ्यासोबत येऊ नका. आपापल्या माहेरी जा. तुमचा मोह मला नको. पंडूचे ते बोलणे ऐकून कुंती व माद्री खूप दुःखी झाल्या. विवाहानंतर काहीच दिवसात हे अघटित घडले होते. खरे तर त्यात पंडूची चूक नव्हती. त्याच्याकडून ते नकळत घडले होते. शिकार करणे हा राजाचा आवडता छंद असतो. आपण शिकार करतोय ती हरणे नसून ऋषी आहेत याची कल्पना असती तर पंडूकडून ती शिकार झालीच नसती आणि मग पुढचे अघटित टळले असते. पण अखेर नियतीपुढे कुणाचे काहीच चालत नाही. पंडूचा राजसन्यासाचा निर्धार कायम राहिला. कुंती व माद्री यांनीही निर्धाराने सांगितले की आम्ही दोघीही तुमच्यासोबत येणार. कुंती म्हणाली, मी तुम्हाला वचन देते की यापुढे तुम्हाला माझ्या शरीराचा मोह पडेल अशी वेळच मी येऊ देणार नाही. यापुढे मी तुमची पत्नी म्हणून न राहता माता म्हणून राहीन. आणि अशा रीतीने पंडू, कुंती व माद्री हस्तिनापूर कायमचे सोडून निघाले. आपली राजवस्त्रे उतरवून त्यांनी साधी वस्त्रे धारण केली. यापुढे ते रानावनात डोंगरावर वास्तव्य करणार होते. कंदमुळे खाऊन पोट भरणार होते. हस्तिनापुराहून निघून ते उत्तरेकडील नागशत पर्वतावर आले. तेथून पुढे ते चैत्ररथ पर्वतावर आले. तेथे काही दिवस राहून ते शतशृंग पर्वतावर गेले. तेथे एका सरोवराच्या काठी छोटी पर्णकुटी बांधून राहू लागले. राजसन्यास घेतला, वानप्रस्थाश्रम स्वीकारला, शरीरसुखाचा त्याग केला, तरी देखील शापभ्रष्ट पंडू सतत खिन्न असायचा. आपण आजन्म निपुत्रिकच राहणार हे दुःख त्याला सतावित होते. दोन पत्नी असूनही किंदम ऋषींच्या त्या शापामुळे शरीरसुख घेता येत नव्हते. संभोग तर दूरच, पण पत्नीला साधे जवळ घेतले तरी देखील जळून खाक होणे कोणीही टाळू शकले नसते. किंदम ऋषींच्या त्या शापाला कुठलाही उशाप नव्हता. आपल्या पतीची ही मनोवस्था कुंतीने जाणली. त्यावर तिच्याकडे उपाय होता. महर्षी दुर्वासांनी दिलेला पुत्रप्राप्तीचा मंत्र. तो तिने तात्काळ अंमलात आणायचे ठरवले. यावेळेस मात्र कुंती कुमारी माता नव्हती, लहान नव्हती. ती एक विवाहित स्त्री होती. महर्षी दुर्वासांच्या मंत्राचा वापर करून कुंतीने यमराजाचे स्मरण केले. यमराज म्हणजे साक्षात मृत्यूची देवता. यमराज आणि कुंती यांच्या संबंधातून कुंतीला पुत्रप्राप्ती झाली.
पंडूला पितृत्व मिळाले. त्या पुत्राचे नाव युधिष्ठिर. पुढे काही वर्षांनी कुंतीला वायुदेवापासून एक पुत्र झाला. ते बालक जन्मतःच अतिशय थोराड, धिप्पाड होते. तितकेच गतिमान, चंचल होते. त्याचे नाव भीम असे ठेवले. त्यानंतर कुंतीला इंद्रदेवतेपासून एक पुत्र झाला, तो अर्जुन. युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन यांच्या आगमनाने पंडू आनंदला. त्याची खिन्नता दूर झाली. महर्षी दुर्वासांनी दिलेला तो मंत्र कुंतीने माद्रीलाही दिला. माद्रीने त्या मंत्राचे स्मरण केले आणि तिला अश्विनी कुमारांपासून दोन अपत्ये झाली, नकुल व सहदेव. ही पाच पांडवांच्या जन्माची कथा. पण त्या भावंडात सगळ्यात थोरला पांडव, ज्याला कुंतीने जन्म झाल्या झाल्याच त्यागले होते, त्याची आठवण मात्र तिला सतत छळत असे. आपण नदीत सोडून दिलेले आपले अपत्य कुठे गेले असेल? ते जिवंत असेल का? की नदीच्या पाण्यातील जलप्राण्यांनी त्याला खाल्ले असेल? की ती पेटी प्रवाहाबरोबर वाहत वाहत समुद्राच्या पाण्यात शिरली असेल? कुंतीच्या मनात असे असंख्य विचार येत आणि तिला अपराधी वाटे. पांडूने आपल्या दोन पत्नीसह राज्याचा त्याग केला या गोष्टीला 18-20 वर्षे लोटली. युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल व सहदेव हे पाचही पांडव आता वयात आले होते. ते पाचही जण दिसायला अतिशय सुंदर, देखणे होते. भीम तर एखाद्या वटवृक्षासारखा उंच आणि धिप्पाड होता. पाचही भावंडात नकुल सगळ्यात सुंदर दिसे. हे पाच पुत्र कुंती, माद्री आणि पंडू रानावनात सुखाने राहत होते. एकेकाळी आपण कुरुवंशाचे राज्यकर्ते होतो ही गोष्टच ते विसरून गेले होते. हस्तिनापूरचा राजा त्याच्या राण्या आणि राजपुत्रांसह दंडकारण्यात कंदमुळे, फळे खाऊन एका लहानशा झोपडीत आनंदाने प्रपंच करीत होता. पण आपल्या नशिबी पुन्हा हस्तिनापुरास जाणे लिहिले आहे ते त्यांना तरी कुठे माहीत होते. एके दिवशी पंडूला ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच गोष्ट घडली. इथेही कोणाची चूक नव्हती, असलीच तर ती निसर्गाची होती. कारण पुरुषाला स्त्रीबद्दल शारीरिक आकर्षण असणे हा निसर्गाचाच नियम आहे. झोपडीत फक्त तो आणि माद्री हे दोघेच होते. सुमारे 20 वर्षे आपल्या शारीरिक भावनेवर नियंत्रण ठेवलेल्या पंडूची संभोगाची उर्मी उफाळून आली आणि माद्री नको नको म्हणत असतानाही जे व्हायचे ते झालेच. पंडूचा शरीर आणि मनावरील ताबा सुटला.
दोन भुकेली अतृप्त देह एकरूप झाले आणि किंदम ऋषींचा शाप प्रत्यक्षात उतरला. पाहता पाहता पंडूचे शरीर जळू लागले. लाकूड जळून त्याची राख होते तशी त्याच्या शरीराची राख झाली. काहीच वेळापूर्वी आपल्याशी संभोग करणारा आणि आनंदाने तृप्त होणारा आपला पती डोळ्यादेखत आगीत भस्म झालेला माद्रीने पाहिला. पंडूचा मृत्यू झाला. जिथे ते सगळे राहत होते त्या अरण्यातच पंडूची चिता रचली गेली आणि आपल्या पतीच्या मृत्यूला आपणच जबाबदार आहोत याचे प्रायश्चित्त म्हणून माद्रीने त्या चितेत उडी घेतली. माद्री सती गेली. तिने स्वतःला संपवले. आता मागे राहिले ते फक्त कुंती आणि 5 पांडव. आता दंडकारण्यात राहणे शक्य नव्हते. कुंती एकटी उरली होती. वयात येणाऱ्या आपल्या 5 मुलांचे भवितव्य तिच्या नजरेपुढे होते. ह्या गोष्टीचा विचार करून कुंतीने 5 पांडवांसह पुन्हा हस्तिनापुरास जाण्याचा निर्णय घेतला व तो अंमलात आणला. कुंती आणि 5 पांडव हस्तिनापूरला परत आले. पितामह भीष्मांनी तिला आधार दिला. एवढेच नाही तर राजमातेचाही मान दिला. हस्तिनापुरात सर्व नगरवासीही कुंती आणि 5 पांडवांना मान देऊ लागले. पाचही मुलांच्या युद्धविद्येचे प्रशिक्षण सुरू झाले. थोड्याच दिवसात अर्जुन हा गुरु द्रोणाचार्याचा लाडका शिष्य झाला. ते नेहमी म्हणत, अर्जुनासारखा धनुर्धारी साऱ्या आर्यावर्तात होणार नाही. पण कुंतीचे 5 पांडवांसहित हस्तिनापूरला परत येणे आणि पितामह भीष्मांनी त्यांना सन्मान देणे हेच एका फार मोठ्या संघर्षाचे कारण ठरले. इथूनच खरे महाभारत घडायला सुरुवात झाली. कुरुकुलाचे भावी वारस कोण? 100 कौरव की 5 पांडव? या प्रश्नातच खरा संघर्ष दडला होता. त्याची परिणिती एका जीवघेण्या स्पर्धेत झाली. धृतराष्ट्र आणि गांधारी यांचे 100 कौरव आणि पंडू, कुंती, माद्री यांचे 5 पांडव या चुलत भावात दरी निर्माण झाली. ती कधीही बुजलीच नाही. त्या आगीत तेल ओतण्याचे काम करण्यासाठी शकुनी मामांसारखे लोकही होतेच. शकुनी हे गांधारीचे भाऊ, कौरवांचे मामा. त्यांचा मुक्काम हस्तिनापुरातच असे. 5 पांडव हस्तिनापुरात आल्या दिवसापासून दुर्योधन, दुःशासन आणि इतर कौरव त्यांचा दुस्वास करीत. दुर्योधन आणि भीम या दोघांमधून तर विस्तवही जात नसे. संधी मिळेल तेव्हा भीमाचा आणि बाकी पांडवांचा समूळ नाश करायचा अशी दुर्योधनाने शपथच घेतली होती.
त्याचे सरळ म्हणणे होते की हे पाच पांडव कुरुकुलाचे वारस नाहीतच, कारण महाराज पंडू यांना किंदम ऋषींचा शाप होता, त्यांना पुत्रप्राप्ती होणे शक्यच नव्हते. त्यामुळे पांडवांना हस्तिनापुरात राज्याचा हिस्सा मिळण्याचे कुठलेच कारण नाही. दुर्योधनाचे हे मत अगदी स्पष्ट आणि सरळ होते, पण पितामह भीष्मांपुढे त्याचा नाईलाज होता. गुरु द्रोणाचार्यांनी आपल्या सर्व शिष्यांची युद्धपरीक्षा घेण्याचे ठरवले. त्या परीक्षेच्या आखाड्यात कर्णाचे धनुष्यबाणातील सामर्थ्य अवघ्या हस्तिनापूरने पाहिले होते. शिवाय त्याने अर्जुनाला उघडपणे द्वंद्वयुद्धाचे आव्हान दिले होते. पण कृपाचार्यांनी कर्ण सुतपुत्र आहे हे कारण पुढे करून कर्णाचा अपमान केला होता. कर्णाचे ते युद्ध कौशल्य आणि आत्मविश्वास पाहूनच दुर्योधनाने ठरवले की पांडवांना संपवण्यासाठी कर्णाचा पुरेपूर वापर करायचा आणि केवळ याच कारणासाठी त्याने कर्णाला अंगदेशचे राज्यपद बहाल केले. परीक्षेच्या दिवशी त्या आखाड्यात महाराणी कुंतीही उपस्थित होती. आपल्या पुत्राला अर्जुनाला सरळ आव्हान देणारा हा सूतपुत्र तिच्या नजरेस पडला. त्याच्या कानातील तेजस्वी कुंडले तिला स्पष्ट दिसली आणि कुंतीला वाटले की अख्ख्या हस्तिनापूरला मोठ्याने ओरडून सांगावे की तुम्ही ज्याला सूतपुत्र म्हणता तो सूतपुत्र नाही, तो माझा मुलगा आहे, तो साक्षात सूर्यपुत्र आहे, मीच त्याला जन्म दिलाय. पण हे ती सांगू शकणार होती का? कर्णाचे दुर्दैव इथे पुन्हा आडवे आले. त्याची जन्मदात्री आई समोर उभी असूनही त्याचा स्वीकार करू शकत नव्हती. कर्ण हा कुंतीपुत्र होता, तो पहिला पांडव होता. ही गोष्ट इतर कुणाला, खुद्द त्यालाही ठाऊक नव्हती. कर्णाचे जन्मरहस्य माहीत असलेल्या केवळ तीनच व्यक्ती या जगात होत्या: कुंती, पितामह भीष्म आणि भगवान श्रीकृष्ण. येथून पुढे भगवान श्रीकृष्ण कर्णाच्या आयुष्यात आले, वारंवार येतच राहिले. कर्ण कृष्णभक्त झाला आणि श्रीकृष्णानेही त्याच्यावर स्नेहाचा वर्षाव केला. मित्रांनो, महाभारत ही एक अद्भुत गुंतागुंतीची अशी महाकथा आहे. कर्ण हा महाभारताच्या केंद्रस्थानी आहे. एका अर्थाने त्याच्यामुळेही महाभारत घडले असेही म्हणता येईल. कर्णाची जीवनकथा अशीच पुढेही सुरू राहणार आहे, त्यामुळे ऐकत राहा.